नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तर माहितच आहे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळी स्थिती निर्माण झालेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या, पीक विमा दुष्काळी मदत कधी मिळणार, आणि त्या आशेवर सर्व शेतकरी बांधव होते. आणि त्याचमध्ये मित्रांनो हिवाळी अधिवेशन चालू झालं. हिवाळी अधिवेशनातून काय मिळणार याच्या सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा लागल्या होत्या. परंतु मित्रांनो बऱ्याचशा हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात आले, त्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आली, कुठं उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. शेतकऱ्यांना विमा मिळेल, दुष्काळ मिळेल याची माहिती तर मिळालीच नाही. त्यामध्ये अधिवेशन संपल्याच्या नंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी एक भाषण दिलं आणि त्या भाषणामध्ये सांगण्यात आलं की 2019 ते 2023 मध्ये थकीत असलेल्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येईल. परंतु मित्रांनो तुम्हाला काय वाटते, ही कर्जमाफी होईल? तर कसं आहे मित्रांनो, 2019च्या अगोदरच्या काही शेतकऱ्यांचे थकीत शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आलं होतं, त्याचा GR निघाला, KYCच्या याद्या आल्या, KYC झाली, परंतु मित्रांनो अजूनपर्यंत त्या शेतकऱ्यांना अजून त्या योजनेचा लाभ मिळाला नाही. आणि आता अशातच शासन नवीन घोषणा करत आहे की 2019 पासून 23 पर्यंतच्या शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो कुठेतरी शेतकऱ्यांना अंधारात ठेवून उडवाउडवीचे उत्तर देण्याचं काम शासन करत आहे. तसेच या माध्यमातून शेतकऱ्यांना गरज होती ती म्हणजे पीक विमा मिळण्याची, दुष्काळी मदत मिळण्याची. तर 2-4 जिल्हे वगळता आतापर्यंत कोणत्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजून पीक विमा मिळाला नाही, दुष्काळी मदत मिळाली नाही. आणि त्यामध्ये शासनाचे असे निर्णय आहेत की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ. पहिले तर कर्जमाफीच्या KYCच्या याद्या आल्या होत्या, त्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत कर्जमाफी दिली गेली नाही. त्या शेतकऱ्यांना पैसे दिले गेले पाहिजेत, कुठेतरी पीक विमा मिळाला पाहिजे, दुष्काळी मदत मिळाली पाहिजे आणि नंतर ह्या कर्जमाफीचा निर्णय घ्यायला हवा होता. तर मित्रांनो कर्जमाफीचा निर्णय घेतला म्हणजे कर्जमाफी होणार असं अशातला कुठलाच भाग नाही, कारण असा कुठलाही GR काढला नाही. फक्त कुठेतरी न्यूजच्या माध्यमातून, बैठकीच्या माध्यमातून सांगितण्यात आलेलं आहे की 1 जानेवारी पासून कर्जमाफी घेण्याचा विचार शासनाचा आहे. तर तुम्हाला काय वाटतंय, कर्जमाफी होईल का? आणि झाली तर कोणत्या शेतकऱ्याची होईल आणि झालेल्या कर्जमाफीचा कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होईल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि शासकीय नवनवीन योजनांसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.